तुम्ही कोणत्याही कारणानं खूप तणावाखाली आहात का? कुटुंबात सतत अडचणी निर्माण होत आहेत का? मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, त्यांनाही कोणत्या कामात यश मिळत नसेल, शिवाय पैशाच्या अडचणी संपता संपत नसेल, तर या सर्व समस्या नक्कीच सुटू शकतात फक्त 3 दिवस श्री दत्तगुरूंच्या काही विशिष्ट मंत्रांचा जप केल्यामुळे. विशेषतः श्री दत्त जयंतीपर्यंत सलग 3 दिवस श्री दत्तात्रेयांच्या काही मंत्रांच्या जपाने जीवनातील सर्व अडथळेही दूर होतात. तर श्री दत्तात्रेय मंत्राचा जप सलग 3 दिवस कसा करावा, ही सेवा कशी करावी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री दत्त जयंती उत्सवापूर्वीपासून श्री दत्त जयंतीपर्यंत dattaguru स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा केली जाते, जेणेकरून त्या उपासनेचे 100% फळ मिळेल. बऱ्याच जणांना असा अनुभव आलाय आणि बरेच जण मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून ही उपासना आणि सेवा करत असतात. पण ही सेवा करणं शक्य नसेल तर फक्त आणि फक्त 3 दिवस श्री दत्तगुरूंच्या काही विशिष्ट मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. देव श्री दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्यानं लवकर लाभ होतो. भगवान दत्तात्रेयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे आहेत. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आणि प्रार्थना केल्यानं व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येतून मुक्त होऊ शकतो. इतकी शक्ती दत्तसेवेत आहे आणि ती अनुभवायलाही मिळते. आणि ही सेवा जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात करत असाल तर त्याचे फायदे तर तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतात. कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. आणि या दिवसात एक विशिष्ट सेवा करण्याचं कारण असं की श्री दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेनं 1000 पटींनी कार्यरत असतं. या दिवशी श्री दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत मिळते. तर श्री दत्त जयंतीपर्यंत सलग 3 दिवस जी सेवा आणि ज्या मंत्रांचा जप करायचा आहे ते बघूया. हिंदू धर्मातील 2 ग्रंथामध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नसेल, परंतु या ग्रंथामध्ये फक्त श्री दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्याचे मंत्र खूप प्रभावी आहेत आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. तर भगवान श्री दत्तात्रेयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदेसुद्धा आपण जाणून घेऊयात. तर आता श्री दत्तात्रेयांचे 3 विशेष मंत्र आपण बघूया आणि त्याचे विशेष लाभही काय आहेत तेही बघूया. पहिला मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुसरा मंत्र ओम द्राम दत्तात्रेय नमः. हा तांत्रोक्त दत्तात्रेय मंत्र आहे.
तिसरा मंत्र ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर असे हे भगवान श्री दत्तात्रेयांचे विशेष मंत्र आहेत. त्याचे लाभ काय आहेत? तर भगवान दत्तांच्या या 3 मंत्राचा जप केल्यानं प्रामुख्यानं जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळत असते. शिवाय या मंत्राचा नियमित जप केल्यानं सुद्धा पितृदोषातूनही मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तुम्ही या मुख्य मंत्राचा जप करून त्यापासून मुक्ती मिळवू शकता. हा मंत्र स्फटिकाच्या माळेनं जप केल्यास 108 वेळा नक्की जप करावा. त्यानंतरचा मंत्र आहे ओम झम द्राम विपुल मूर्ते नमः स्वाहा. मंत्र परत एकदा ऐका, ओम झम द्राम विपुल मूर्ते नमः स्वाहा. दत्तात्रेयांच्या या मंत्राचा विधीपूर्वक जप केल्यानं कुटुंबातील संकटांपासून मुक्ती मिळू शकते. चंदनाच्या माळेवर या मंत्राचा जप करावा असं सांगितलं जातं. मात्र ते शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही माळेवर जप करू शकता. यामुळे कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. यापासून तणाव कमी होण्यासही खूप मदत मिळते. त्यानंतरचा मंत्र ओम द्राम हीम स्फोटकाय नमः. ओम द्राम हीम स्फोटकाय नमः. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्रजपानं विशेषतः आपल्या शत्रूंपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. या मंत्राचा विशेष रुद्राक्षाच्या मनांनी जप करावा आणि त्याचा किमान 8 वेळा जप केल्यास शत्रूपासून सततच्या पराभवापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. त्यानंतरचा मंत्र ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तात्रय स्वाहा. ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तात्रय स्वाहा. या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यांसाठी फलदायी मानला जातो. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुळशीच्या माळेनं या मंत्राचा नियमित 5 वेळा जप करण्यास सांगावं. परीक्षेच्या वेळी सुद्धा हा जप केला जाऊ शकतो, त्यात उत्तम परिणाम मिळून येतात. मंत्र अतिशय साधा आहे. तुम्ही हा आपल्या मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता किंवा तुम्ही आपल्या मुलांसाठी सुद्धा हा मंत्र स्वतः म्हणू शकता. त्यानंतरचा मंत्र ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपेण स्वाहा. ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपेण स्वाहा. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा नियमित जप केल्यानं आपल्याला आर्थिक लाभ मिळतो. शिवाय असंही म्हणतात की या मंत्राचा नियमित जप केल्यानं गरिबातील गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो. या मंत्राचा जप रोज 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेनं करावा. यामुळे नक्कीच धनलाभ होण्यास मदत मिळते. त्यानंतरचा मंत्र श्रीम ह्रीम ओम स्थाननायकाय स्वाहा. या मंत्राचा भक्तिभावानं जप केल्यानं आपल्या जीवनातील अपघातांपासून आपलं संरक्षण होतं. या मंत्राचा जप विशेषतः रुद्राक्षाच्या माळेनं 8 वेळा नियमित करावा. असं केल्यानं केवळ आपलेच नाही तर आपल्या कुटुंबातील सदस्यांचंही रक्षण होऊ शकतं. त्यानंतरचा मंत्र ओम ह्रीं नमो अकर्षानाय द्राम ह्रीं हुम. ओम ह्रीं नमो अकर्षानाय द्राम ह्रीं हुम.
भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आपलं खरं प्रेम आपल्याला शोधू शकतं. स्फटिकाच्या माळेनं या मंत्राचा नियमित 9 वेळा जप केल्यानं आपल्याला नक्कीच लाभ मिळतो. तुम्ही सुद्धा खऱ्या प्रेमाच्या शोधात असाल तर या मंत्राचा जप नक्की करू शकता. दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकट लवकर दूर करणारे सुद्धा मानले जातात. तर या दत्त मंत्रांचे सलग 3 दिवस दत्त जयंतीपर्यंत पठण केल्यानं नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे अनुभवायला मिळतील. या dattatreya मंत्रांचा जप करण्याची संपूर्ण पद्धत आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजेची चौकट लावून त्यावर लाल वस्त्र पसरून भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर कलश स्थापना सुद्धा तुम्ही करू शकता. सर्वप्रथम भगवान दत्तात्रेयांची पूजा करावी. विशेषतः यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर सुद्धा करावा. 5 दिवे लावावे आणि हे मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत ते दिवे जळत राहील याची काळजी घ्यावी. मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाची आसनच वापरावे. आता हातात फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला अर्पण करावे आणि मनोभावे मंत्राचा जप सुरू करावा. मात्र तुमच्या इच्छाशक्तीनुसार ज्या मंत्राचा जप तुम्ही करणार आहात त्याच्याशी संबंधित माळ वापरावी. भगवान श्री दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्यानं लवकर लाभ होतो. भगवान दत्तात्रेयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारेही मानले जातात. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आणि प्रार्थना केल्यानं व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्त होऊ शकतो. श्री दत्तात्रेयांच्या मंत्राबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या मंत्राच्या वापरानं शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. त्यासाठी आधी दिलेल्या मंत्रांचं तुम्ही नक्कीच पठण करू शकता. आता या दत्त नामजपाचे फायदे काय आहेत? तर दत्तांच्या नामजपामुळे शक्ती मिळते. अशातच दररोज किमान 15 ते 20 मिनिटं एकाग्र चित्तानं दत्तांचा नामजप केल्यास वाईट शक्तींचा त्रास नाहीसा होतो. त्यामुळे तुम्ही नामजप दररोज सुद्धा करू शकता. नामजप केल्यानं पूर्वजांना गती मिळते आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते. याचबरोबर नामजप केल्यानं आपल्या देहाभोवती एक संरक्षण कवच निर्माण होतं आणि आपलं वाईट शक्तींच्या आक्रमणापासून संरक्षण होतं. तर 26 डिसेंबरला आलेल्या श्री दत्त जयंतीपर्यंतच्या सलग 3 दिवस ही श्री दत्तांची सेवा सुरू करून आणि आवर्जून मंत्रजप करून शिवाय दररोज नामजप करून सुद्धा तुम्ही हे फायदे नक्कीच अनुभवू शकता. बोला अवधूत चिंतन shree gurudev datta. तुम्ही यातील कोणत्या मंत्राचा जप करता का आणि त्याचे तुम्हाला काय फायदे अनुभवायला मिळालेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्री दत्त भक्तांनी कमेंटमध्ये shree gurudev datta लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.